रात्रीला काहीतरी गरम करायला पाहिजे. एवढा भात सकाळचा उरलेला आहे, म्हणजे काय आता भात लावायची गरज नाही. तर आता मी काय करणार आहे तुम्हाला सांगते. हे काकडी घेतली आहे, कच्चा कांदा, ढबू मिरची, कैरी, कढीपत्ता आणि कोथिंबीर. बाकी हा मिसळण्याचा डबा आपला. की आपली ठरलेली असतात ती भांडी, तीच आपल्याला योग्य वाटतात. तर त्यामुळं हे भांडं जे आहे हे मी cooking साठी वापरणार आहे. नंतर आज काय लगेच आता हे संपणारच आहे, काढून ठेवायचं लगेच, काही वेगळीकडे ठेवायचं वगैरे असं काही नाही आहे. त्यामुळे मी हे भांडं वापरत आहे, कारण की ह्याच्यात मला अंदाज आहे फोडणी किती कशी होणार, काय होणार सगळ्या गोष्टींचा. स्टीलमध्ये काही वेळेला जळतं आणि ह्याच्यात मस्त होतं, म्हणून मी ह्याच्यात करणार आहे. मी आता मस्त पहिल्यांदा चरचरीत फोडणी करते. चरचरीत आपण मस्तपैकी फोडणी केली, मोहरी तडतडली. याच्यात काही मी जिरं घालणार नाही, मला काही सांबारला जिरं आवडत नाही म्हणून. हळद जरा भरपूर वापरलेली आहे. त्यानंतर हिंग हाही होलसेलमध्येच टाकलेला आहे, त्याच्याशिवाय छान लागत नाही. आता यामध्ये आपण टाकणार कढीपत्ता. कांदा हा असा चिरलेला आहे, उभा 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 कांदा चिरायचा असा. याला ढबूसुद्धा असा उभा उभा चिरलेला आहे. याला आपण आता काकडीसुद्धा तुकडे घालणार आहोत. जे जे घरात आहे ते शिल्लक ते ढकलायचं. ह्याच्यातच आता कोथिंबीर टाकायची, फोडणीतच कोथिंबीर टाकायची. आपण आता सांबार रेसिपी बघतोय माझ्या स्टाईलची. मस्त सुवास सुगंध सुटलेला आहे. ह्याच्यात आपण तिखट टाकू भरपूर आणि यातच आपण सांबार मसाला पण टाकू मस्त. थोडंसं मिक्स होऊ द्यायचं, म्हणजे तोपर्यंत काकडी पण थोडीशी अर्धी कच्ची शिजते. सगळंच अर्ध कच्चं शिजवायचं, गिर्र काहीही शिजवायचं नाही. सांबारला गिर्र काही करायचं नाही. हे अर्ध कच्चं शिजवलं आपण.
आता आपण ही सकाळी शिजलेली डाळ, ही डाळ शिजलेली आहे, तुरीची आहे. आम्हाला ही डाळ अशीच लागते. याला डाळीला न फेटता न हलवता ही अशीच मी डाळ टाकणार आहे. आता याला आपण मीठ टाकूया तुमच्या अंदाजाचं. हे आता आपण त्याला मीठ टाकलेलं आहे. आता त्याला जरा रटारटा शिजू द्यायचं. तुम्हाला हवा असेल तर काहीतरी आंबट घालणार असाल तर मग ॲल्युमिनियमच्या भांड्यामध्ये नाही करू शकत तुम्ही, करू नये म्हणजे. तर त्यामुळे मी आंबट आणि गूळ दोन्ही पण ह्याला वापरणार नाही आहे आज, कारण मी ॲल्युमिनियमच्या भांड्यात केलेलं आहे. स्टीलच्या भांड्यात केलं असतं तर नक्की मी वापरलं असतं. काकडी मी ठेवली होती खरं तर, पण तरी मी जेव्हा नंतर ही खाली उतरवीन ना तेव्हा त्याच्यात नक्की गूळ आणि काकडी नक्कीच घालेन. आपण सांबार आपलं तयार झालं, याच्यामध्ये शिजलं मस्तपैकी आणि आपण सर्व करणार ह्याच्यातून. आणि आता मी याच्यामध्ये 2-4 कैरीच्या फोडी टाकल्या आहेत आणि गुळही टाकलेला आहे. असं हे मस्तपैकी सांबार जे कर्नाटकात मिळतं, बँगलोर साईडला वगैरे, जे असं दाट मिळतं सांबार. सांबार हे भातावर वगैरे सुद्धा असं दाटच घ्यायचं, इडलीवरती वगैरे इतकं सुंदर लागतं. नाही तर सांबार म्हणजे बऱ्याच वेळेला पाणी पाणी पाणी, नुसतं लाल पाणी सांबार मसाला घातलेलं असं करतात, पण तसं न करता असं सांबार करायचं. सकाळचा भात सांबार, बाकी ह्या 2 भाज्या आपण गरम केलेल्या आहेत, ह्याच्यात ताक आहे. आणि तुम्हाला माहिती आहे याच्यात काय आहे, तर याच्यामध्ये आहे सांडगे पापड. तर ठीक आहे, चला इकडे चपात्या तर आहेतच ऑर्डरच्या आलेल्या. चला ताटं घेऊया. जेवायला येणार का? का आणि तेवढी सिरियल पूर्ण करून मी ताटं ठेवून आली आहे, बाकी सगळं ठेवून आले. जरा वाढून घ्या तोपर्यंत मी ड्रेस चेंज करून येते. हां ठीक आहे, ठीक आहे. सांबार कसं झालं आहे सांगा बरं मला. हां एकदम मस्त झालं असणार, ते छान होतंच एकदम टॉप. असं दाटच सांबार छान दिसतं लागतं कधी पण. इडली सांबारला सुद्धा कर्नाटक स्टाईल असं दाटच पाहिजे तर ते मस्त. आणि त्याला सोबत असे हे कोहळ्याचे सांडगे कर्नाटकामध्येच मिळतात, हे सुद्धा बाकी कुठे मिळत नाहीत. मस्त. असं तळण जरा काढून ठेवलं की चमचमीत जेवायला मिळतं.